त्यामुळं पवार साहेब आता बोलतील.
सन्माननीय व्यासपीठ आणि Maharashtra च्या कानाकोपऱ्यातून विचार जतन करण्याच्यासाठी कष्ट घेणारे माझे सगळे बंधू आणि भगिनी, अशी ही सभा, अशी एकंदर देशाची आणि राज्याची स्थिती आहे ती बघितल्याच्या नंतर काही ठोस पावलं उचलण्याच्याबद्दलची आवश्यकता ही ध्यानात घेऊन या ठिकाणी निमंत्रित केली. दोन एक दिवसापूर्वी दिल्लीमध्ये दिल्लीच्या पार्लमेंटच्या समोर 300 खासदार रस्त्यावर उतरले आणि संयमाने आणि शांततेने आज जे काही या देशामध्ये चाललं आहे त्याच्याबद्दलची आपली स्वच्छ भूमिका अत्यंत प्रभावीपणानं सगळ्यांनी मांडली. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आजच्या या परिस्थितीची संघर्ष करण्याच्यासाठी आम्ही भले कालच्या निवडणुकीमध्ये वेगवेगळी भूमिका घेतली असेल, पण आज राष्ट्रीय गरज म्हणून आम्ही एक आहोत हा विचार चित्र किती गंभीर आहे याच्याबद्दल अनेकांनी या ठिकाणी भूमिका मांडली. सत्तेचा गैरवापर, लोकशाहीच्या मूलभूत अधिकारावर संकट, त्याच्या पावलं आज या ठिकाणी टाकलेली दिसतात. आपण वाचलं आजच्या वर्तमानपत्रामध्ये की हा सगळा त्याच्यामध्ये घुसखोरपणा हा शासनापुरता मर्यादित राहिलेला नाही, तर न्यायसंस्थेमध्ये सुद्धा एक प्रकारचा हल्ला होतोय. आपण बघितलं की आत्ताच न्यायसंस्थेवर न्यायपालिकेवर यांची नेमणूक झाली की ज्या भारतीय जनता पार्टीच्या प्रवक्त्या म्हणून अनेक वर्ष काम करत होत्या, आज तुम्हाला न्यायदानाच्यासाठी त्यांच्या हातामध्ये अधिकार दिलेला पाहण्याची वेळ आलेली. आणि म्हणून हे दिवसेंदिवस घडतंय, सातत्याने घडतंय आणि जो कोणी विचार मानतो त्याच्यावर मात्र हल्ला केला जातो. आज हा जो या ठिकाणी ही बैठक आपण घेतली त्याच्यामध्ये अत्यंत महत्त्वाचा विचार मांडला कायदा केला गेला, ज्याचा उल्लेख या ठिकाणी यांनी केला की त्या कायद्याची मान्यता संसद विधिमंडळामध्ये होत असताना दुर्दैवानं पाहिजे तेवढ्या प्रभावीपणानं त्याला तोंड दिलं गेलं नाही. सुदैवानं विधान परिषदेमध्ये काही दुरुस्त्या केल्या गेल्या. हा कायदा या ठिकाणी आला आहे. या कायद्याने तुमचा विचार, तुमचा मूलभूत अधिकार याच्यावर ही गदा येणार आहे, त्याच्यावर हल्ला होणार आहे. आणि त्यामुळे जे काही विधिमंडळामध्ये घडले असेल, पण निदान Maharashtra च्या कानाकोपऱ्यामध्ये जाऊन Maharashtra च्या जनतेला या संबंधीचे जागृत करून या सगळ्या लोकांच्या प्रतिगामी शक्तीला संघर्ष करून दूर ठेवण्याच्याबद्दलची काळजी ही आपल्याला घ्यावी लागेल. आणि ते आपण एकदा ठरवलं तर माझी खात्री आहे की आज भले राज्य सरकार असो, सत्तेची शक्ती हातात असो, त्या सगळ्यांना त्यांची जागा दाखवण्याची ताकद ही आपल्या सगळ्यांच्यातलं आणि त्या रस्त्याने जायचा निर्धार आपण या ठिकाणी करूया. मी एवढंच सांगू इच्छितो, जो काही तुमच्या सगळ्यांचा सामुदायिक निर्णय असेल त्या निर्णयाला आम्ही सगळेजण तुमच्या पाठीशी पूर्ण ताकदीने आहोत, एवढंच त्या ठिकाणी सांगतो. आणि मला कुठे जायचं असल्यामुळं अधिक वेळ न घेता मी आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra.